विधानसभा निवडणुकीतील पराभवानं खचून न जाता आगामी निवडणुका जिंकण्यासाठी कार्यकर्त्यांनी सज्ज राहावं असं आवाहन काँग्रेस सेवादल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते यांनी केलंय.
विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस पक्षाची ताकद कमकुवत झालेली आहे. अवघे सोळा आमदार निवडून आलेले आहेत. यामुळे येणाऱ्या काळात ताकदीनं काम करून पक्षाला पुन्हा पुनर्वैभव प्राप्त करून देण्यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन उपस्थित काँग्रेस कार्यकर्त्यांना काँग्रेस सेवादल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते यांनी केलं.
विधानसभाच्या नुकतेच झालेल्या निकालाबद्दल एवढंच मी सांगू इच्छितो की व्यवस्था जिंक हर म्हणजे व्यवस्था जिंकलेली आहे, महाराष्ट्र हरली आहे. त्याच अनुषंगाने पुन्हा येणाऱ्या निवडणूक असतील, कसं उभारणी करण्यात यावं त्यासाठी एक आज छोटं बैठकीचं आयोजन केलं होतं. येणारा काळ त्याच्यापेक्षा मोठं सगळे आमचे कार्यकर्ता ज्यांनी अहोरात्र मेहनत केले, आघाडी धर्मचं पालन करून जिथं काँग्रेसचे उमेदवार आहे तिथं त्यांच्यासाठी आणि जिथं धर्म आघाडीचे उमेदवार आहे त्यांच्यासाठी आम्ही अहोरात्र झटून निवडून येण्यासाठी तिथं आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि निश्चितच तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की काँग्रेस पुन्हा आल्याशिवाय स्वस्थ आम्ही बसणार नाही.
यावेळी संजय कुराडे, अमोल सुर्वे, अभिलाष अच्चुगटला, शिवशंकर मंजुळे, जब्बार शेख, विशाखा देवकते, रेखा विणेकर, धनलक्ष्मी देशमाने, शिवा ढोकळे, चंद्रकांत टिक्के, मल्लीनाथ सोलापुरे, मयूर स्वामी, आकाश तिप्रादी, नूर अहमद नालवार आदींची उपस्थिती होती.